महाविकास आघाडीला पराभवाला सामोरं जावं लागलं आणि पराभवाची समीक्षा अनेक पक्ष करत आहेत आणि अशा प्रसंगी जे काही महाविकास आघाडीतील घटक पक्ष आहेत त्या घटक पक्षांची नाराजी देखील आता समोर येताना दिसत आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आपण पाहतोय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातील अनेक नेत्यांनी अनेक विधानं केलेली आहेत, ते नाराज आहेत आणि मग अशा प्रसंगी उद्धव बाळासाहेब ठाकरे येत्या स्थानिक स्वराज्य निवडणुकासाठी स्वबळावर लढतील का? कारण त्यांच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जर महाविकास आघाडीसोबत गेलो नसतो तर आज आम्ही स्वबळावर जास्त जागा मिळवल्या असत्या, असा देखील या कार्यकर्त्यांचं मत आहे. तसंच त्या बैठकीमध्ये अनेक कार्यकर्ते बोलून देखील दाखवत आहेत आणि म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते महाविकास आघाडीतून बाहेर पडतील का, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाविकास आघाडीमध्ये खरं तर सुरुवातीपासूनच वाद होते, एक वाक्यता कुठे दिसून आलेली नाही. प्रत्येकाला वाटत होतं की मी मुख्यमंत्री व्हावं, कारण लोकसभेला ज्या प्रकारे यश मिळालं होतं तेच यश आता विधानसभेलाही मिळणार आहे असं तिन्ही घटक पक्षाला, प्रमुख घटक पक्षाला वाटत होतं. आणि म्हणून महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी शरद पवार गट असेल किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना असेल, या तिन्ही गटाला असं वाटत होतं की आम्हीच मुख्यमंत्री व्हावं, आमचाच मुख्यमंत्री व्हावा आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा देखील द्या असं वारंवार उद्धव बाळासाहेब ठाकरे सांगत होते. परंतु महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांनी, विशेषतः शरद पवार साहेब असतील किंवा नाना पटोले असतील, यांनी शेवटपर्यंत मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर केलेला नाही, तशी आमची प्रथा नाही असं स्पष्ट काँग्रेसने देखील सांगितलेलं होतं. आणि म्हणून आज आपण पाहतोय की महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना असं वाटतं की, यांच्या प्रवक्त्यांना असं वाटतं की कदाचित आम्ही जर चेहरा दिला असता तर ह्या निवडणुकीला चेहरा देऊन आम्ही समोर गेलो असतो तर मुख्यमंत्री मुख्यमंत्री पदाचा चेहऱ्यामुळे कदाचित आमची मतं वाढली असती आणि आम्ही या निवडणुकीमध्ये यश संपादन केलं असतं. आपण पाहतोय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेने शिवसेना गटाच्या उपनेत्या आणि त्यांच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे देखील म्हणतात की आम्ही जर महाविकास आघाडीने जर मुख्यमंत्री पदाचा चेहरा दिला असता तर आज आमच्या यश पदरात पडलं असतं, अशी देखील भूमिका त्यांनी मांडलेली आहे. आणि मग याच भूमिकेतून आज आपण पाहतोय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तीन चार महिन्यावर आलेल्या आहेत आणि मग या निवडणुक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आता महाविकास आघाडीतून बाहेर पडतील का असा प्रश्न सर्वसामान्य लोकांना पडलेला आहे. कारण विधानसभेमध्ये जो फटका बसलेला आहे तो स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये बसू नये अशी भूमिका देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची आहे. पक्षाच्या बैठकीमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी बोलून देखील दाखवलेलं आहे की विधानसभेमध्ये दारुण पराभव होण्यामागचं एकमेव कारण आहे की या महाविकास आघाडीने एक मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर केला नाही आणि म्हणून आपलं अर्थात शिवसेनेचं नुकसान झालं असं कार्यकर्त्यांचं मत आहे, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचं मत आहे.
आता पुढे आपण पाहतोय की अनेक कार्यकर्त्यांनी असंही मत व्यक्त केलेलं आहे की महाविकास आघाडी सोबत आम्ही लढलेलो आहोत, परंतु एकत्र लढलो असलो तरी आता सर्वांना मार्ग खुले आहेत, असं देखील मत अनेक नेत्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी देखील व्यक्त केलेलं आहे. तिकडे काँग्रेसचे नेते देखील तेच म्हणत आहेत की सोबत लढलो म्हणून काय झालं, आता सर्वांना मार्ग मोकळे आहेत. याचा अर्थ महाविकास आघाडीमध्ये फूट पडण्या पडण्याच्या मार्गावर आहे, फूट पडू शकते आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे बाहेर पडू शकतात. कारण आपण पाहतोय की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलेलं हे दिसून येत आहे. बऱ्याच सभा सभांमधून माझ्या तमाम हिंदू बांधवांनो ते म्हणत होते, परंतु आज आपण पाहतोय माझ्या तमाम देशप्रेमी बांधवांनो ते म्हणत असतात, त्यांची भूमिका बदललेली आहे, हे जगजाहीर आहे आणि ही बदललेली भूमिका देखील त्यांचं पानिपत होण्यासाठी कारणीभूत आहे असं अनेक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. परंतु जाहीर कोणी बोलत नाही, परंतु त्यांनी हिंदुत्व सोडलं, मराठी माणसाच्या भूमिका त्यांनी सोडल्या, त्यामुळे त्यांचं पानिपत झालं असं त्यांच्याच कार्यकर्त्याचं मत हे सोशल मीडियावरती आपल्याला दिसून येते. आणि मग अशा प्रसंगी ठाकरे हे काँग्रेससोबत गेल्यामुळे त्यांचा जो काही जनाधार आहे, जो बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाला मानत होता, तो जनाधार टोटल हा जो आहे तो एकनाथजी शिंदे यांच्या पाठीशी उभा राहिला आणि एकनाथजी शिंदे यांना भरभरून लोकांनी मते दिली आणि खऱ्या अर्थानं बाळासाहेब बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही खरी शिवसेना एकनाथजी शिंदेची आहे हे लोकांनी जाहीर केलं, सिद्ध करून दाखवलं. आणि मग अशा प्रसंगी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं पानिपत झाल्यानंतर लोकांची, त्यांच्या कार्यकर्त्यांची एकच अपेक्षा आहे की आपण स्वबळावर लढावं. आणि मग कार्यकर्त्यांची अशी इच्छा असताना तीच इच्छा स्वतः नेते देखील व्यक्त करत आहेत का? अशा प्रसंगी उद्धव बाळासाहेब ठाकरे काय निर्णय घेतील, आपल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये आलेला फीडबॅक ते लक्षात घेऊन पुन्हा एकदा एकला चलो अशी भूमिका घेऊन ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि महायुतीला महाविकास आघाडीला सोडचिठ्ठी देऊन ते पुन्हा नव्याने एकता एकला चलो रे म्हणून निवडणुका लढतील का? स्वबळावर निवडणुका लढल्या तर त्यांना फायदा होईल असं त्यांच्या कार्यकर्त्यांचं मत आहे. त्यामुळे एनसीपीचे नेते शरद पवार साहेब असतील किंवा इकडे आपण पाहतोय नाना पटोले असतील, या दोन्ही नेत्यांशी चर्चा केल्यानंतर देखील अनेक निष्कर्ष पुढे येतात. कारण त्यांचा आपण पाहतोय की आज जे काही निवडणुकीच्या नंतर जी शिवसेनेची वाताहत झाली त्याच्यावरून देखील त्यांच्यामध्ये प्रचंड नाराजी असल्याचं दिसून येते आणि त्यांच्या बैठकातून देखील ही नाराजी व्यक्त झालेली आहे. म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे हे स्वबळावर लढतील का हे खरं तर पाहण्यासारखं असणार आहे. धन्यवाद.